Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता.
सातपूर येथे टेम्पो चालक मालक संघटनेच्या वतीने दिनांक तीस डिसेंबर रोजी केंद्र सरकारच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आलंय. केंद्र सरकारने चालकाच्या विरोधात नवीन नियम काढलाय. अपघात करून चालक पळून गेल्यास वाहन चालकाला सात लाख रुपये दंड आणि दहा वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. या विरोधात चालक मालक संघटनेच्या वतीने केंद्र सरकारच्या विरोधात निषेध व्यक्त करण्यात आलाय. केंद्र सरकारने घेतलेला हा निर्णय चालकांना मान्य नसल्याने त्यांनी हाताला काळ्या फिती बांधून केंद्र सरकारचा निषेध व्यक्त केलाय.
याचं कारण असं आहे की ड्रायव्हर लोकांना जे स- सरकारने कायदा टाकलेला आहे, सात व- लाख रुपये अ, दंड आणि दहा वर्षाची सजा. याच्यानंतर माझं एकच म्हणणं आहे की ते ड्रायव्हरच्या जीवाचं काय? तो ड्रायव्हर जेव्हा गाडी सोडून पळतो तेव्हा त्याचा जीव वाचतो. तो ड्रायव्हर जेव्हा गाडी सोडून पळणार नाही तर ती पब्लिक त्याला मारेल, त्याला झोडेल. त्याचं काय? त्याच्या जीवाच्या कोणी असा विचार केलेला नाहीये. तर केंद्राने तो बी एक विचार करावा. त्याचा परिवार असा आता म्हणजे त्याचा असा परिणाम झालेला आहे का बुवा ड्रायव्हरांची संख्या ऑलरेडी सर्व म्हणजे प्रत्यक्षात कमीच आहे.
शासनाने आपली काय मागणी आहे समजा ड्रायव्हरसाठी काय मागणी?
आमचे हा ड्रायव्हरसाठी त्यांच्या बी त्यांच्या बी हेल्थसाठी किंवा त्यांच्या याच्यासाठी किंवा त्यांच्या जीवाच्या पर जीवाची बी त्यांची पर्वा करून त्यांना बी सुख सुविधा द्याव द्यावी ही विनंती आहे.
दरम्यान आता हे निषेध आंदोलन शांततेत सुरू असून पाच जानेवारी नंतर असोसिएशनच्या वरिष्ठांच्या आदेशान्वये संप करणार असल्याचं चालकांनी सांगितलंय. आता हे निषेध आंदोलन काय वळण घेईल हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.